सगळे गाडी मालक.
सुटला सुटला या मैदानातला 25 सुटला आणि 25 मध्ये 5 गाड्यात लढा चालू आहे. कोण होतोय 25वा बैलगाडी मालक सीमीला पात्र? उन्हात धुरळा उडायला लागलाय आणि धुरळ्यात लपलाय तो गुलाल. धोगात लढा चालू आहे. सुंदर अशी लढत झाली. धुरळा शांत कराय, हळूहळू पाऊस पण यायला लागलाय.
या श्री गोयाबा केसरीतला हा सुंदर असा गट या ठिकाणी या मैदानावरती पळाला.
कार्लोस हा
ए गाड्या सोडून येणार.
वळवा 26 वळवा. एकला काळकाय देवी प्रसन्न, वागदाय देवी प्रसन्न, कोंबडवाडी कळंबी. 2 वरती गोयबा प्रसन्न, मोहिर मच्छिंद्र डोले दिघंची. 3ला वाघजाई माता प्रसन्न, लक्ष्मण लक्ष्मी नगरकरांचा हरण्या. 4 वरती महाराज उद्योग समूह पंढरपूर दिघंची. 5 वरती धुळोबा प्रसन्न, बाळमा प्रसन्न, पलवान राहुल जुमल गंगोती. 6 वरती आई जाणबाई प्रसन्न खबालवाडी आणि 7 वरती खंडोबा प्रसन्न भालू ड्रायव्हर राजेवाडीकरांचा आदत किंग सुंदर. हा या मैदानातला 26 वाळा आहे.